नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
नगरमध्ये नवा योगी अवतरला. संग्राम भैयांनी दिला जिहादी अतिक्रमणवाल्यांना धडा. योगींचा बुलडोझर यूपीमध्ये, संग्राम भैयाचा अहिल्यानगरमध्ये. अहिल्यानगरमध्ये अखेर ‘त्या’ बेकायदेशीर अतिक्रमणावर बुलडोझर फिरायला सुरुवात झाली आहे. आमदार Sangram Jagatap यांच्या आक्रमक पवित्र्यामुळे प्रशासनानं कारवाईला गती दिली आणि अखेर नगरमध्येही यूपी मॉडेल सुरू झालं. शहरातील बांगलादेशी घुसखोरी व जिहादी प्रवृत्तीच्या टोळक्यांनी झोपडपट्ट्यांच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर सार्वजनिक जागा बळकावल्या होत्या. मात्र हिंदू समाजाच्या रोषाला आणि संग्राम भैयाच्या बुलडोझरला कोणीही थांबवू शकत नाही. आज सकाळपासून महानगरपालिका, पोलीस, महसूल विभागाच्या संयुक्त कारवाईत मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे आणि बेकायदा बांधकाम जमीनदोस्त केलं जात आहे. अनेक ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिकांनी अहिल्यानगरमध्ये कायदा पहिला अशी घोषणा देत कारवाई स्वागतार्ह असल्याचं सांगितलं. काही स्पॉट सेक्युलर मंडळींनी ही कारवाई थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र शासनाने त्यांना साफ नकार देत कठोर पावलं उचलली. आता प्रश्न आहे की साफसफाई इथेच थांबणार की पुढे आणखी कोणाचे डावे हात हलणार? अहिल्यानगरमध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी संग्राम भैयांनी घेतलेल्या या निर्णायक भूमिकेनं हिंदू समाजात प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे.